अर्जुनाचं सारथ्य कुणी केलं होतं? कुणी केलं महिला मंडळ? भगवान परमात्म्याने केलं होतं, नाही का? अर्जुनाचे सारथी कोण झालते? भगवंत झालते. अठरा दिवस युद्ध झालं आणि अठराव्या दिवशी युद्ध विराम झाला, नाही का? कौरव सगळे हरले आणि पांडव पाचच होते पण जिंकले. कशामुळे? ज्याचा सखा हरी, नाही का? त्यांच्या बाजूने भगवंत होता म्हणून ते जिंकले. आणि रोजचा नियम असायचा, भगवान परमात्मा सारथी झाल्यामुळे अगोदर खाली उतरायचे आणि नंतर अर्जुनाला हात द्यायचा, नंतर खाली उतरायचा अर्जुन रथाच्या. रोजचा असा नियम असायचा. पण शेवटच्या दिवशी मात्र युद्ध समाप्ती झाली, आपापल्या राहुट्याकडे सगळे जण आले. भगवान परमात्मा रथ घेऊन आले आणि अर्जुनाला म्हटले, अर्जुना उतर खाली. अर्जुन म्हटला, देवा मी गाडी मालक आहे, तुम्ही ड्रायव्हर आहात, तुम्ही अगोदर खाली उतरा. अर्जुना खाली उतर, देवा तुम्ही खाली उतरा. अर्जुना खाली उतर, देवा तुम्ही खाली उतरा. असं करता करता भगवंताने अर्जुनाला ढकलून दिलं आणि देवाने उडी टाकली रथातून खाली. रथातून खाली उडी टाकल्या बरोबर सगळा रथ पेटला. मग मात्र अर्जुन काहीच बोलायला तयार नाही. देव म्हटले, अर्जुना का शांत बसलास? व्हॉट्सअप फेसबुक काहीतरी पाहतो काय? तो म्हटला, नाही देवा, खाली पाहत होता. नाही. मग म्हटलं, देवा आज जर तुमच्या नंतर उतरलो असतो ना तर यातच होळी झाली असती माझी, वेगळं सरपण वापरावं लागलं नसतं देवा. त्यावेळी भगवंत सांगतात, अर्जुना अरे अठरा दिवस युद्धामध्ये तू वाचलास याचं कारण काय? तुझ्या पुढे मी होतो म्हणून, नाही का? नाही तर पहिल्याच दिवशी तुझी होळी झाली असती. का? अर्जुनाच्या पुढे आणि द्रौपदीच्या मागे, मागे पुढे उभा राहे सांभाळीत आली आघात निवाराया.